श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 9 ऑगस्ट. ज्याला समाधान तो भाग्यवान. ज्याचे हवे पण जास्त असते तो गरीब जाणावा आणि ज्याचे हवे पण कमी असते तो श्रीमंत जाणावा. परमार्थी म्हणजे भिकारी असे ज्याला वाटते त्याला श्रीमंतीची खरी कल्पनाच नाही. ज्याला नेहमी समाधान वाटते तोच खरा श्रीमंत. आमचा आधार पैशाचा, तो आज आहे आणि उद्या नाही. पायात जिथे डळमळी तिथे इमारत कुठे पक्की होईल. श्रीमान याचा अर्थ भगवंताशिवाय श्री असणारा असा होऊ नये, याची श्रीमंतांनी काळजी घ्यावी. खरे म्हणजे समाधान हाच खरा पैसा, हीच खरी श्रीमंती आणि हेच खरे भाग्य आणि हेच खरे ऐश्वर होय. ज्याला समाधान जास्त तो जास्त भाग्यवान समजावा. समाधान हे आपले आपल्यालाच घ्यायचे असते, दुसरा कोणीही ते आपल्याला देऊ शकत नाही. खरोखरच समाधानासारखे औषधच नाही. ते मिळत नाही म्हणून इतर औषधे घ्यावी लागतात. काळजी नाहीशी झाली की अखंड समाधान, शांती आणि आनंद मिळतो. पैलवानासारखा दिसणारा एक गृहस्थ होता. त्याला विचारले तर तो म्हणाला, अहो मला मधुमेह झाला आहे, मी आतून पोखरला गेलो आहे, त्यापेक्षा तुम्ही बरे. खरोखर त्याचप्रमाणे पैशापासून प्राप्त होणाऱ्या ऐश्वर्याची अवस्था आहे. फक्त भगवंताच्या निष्ठेमध्ये समाधान आहे आणि ते राजवाड्यामध्ये नाहीच नाही, पण ते झोपडीमध्ये सुद्धा नसेल. असमाधान हा रोग सर्वांनाच असल्यामुळे रोगांच्या यादीतून त्याचे नावच निघून गेले आहे. सध्या जगामध्ये पुष्कळ सुधारणा झालेल्या आहेत, पण त्यांनीही माणसाला समाधान मिळालेले नाही. जीवन सुखी न होता मनाला जिच्यामुळे हुरहुर लागते ती सुधारणा कसली? व्यक्ती काय किंवा समाज काय, यांची सुधारणा घडवून आणायला आपले जे चित्त आहे ते स्थिर झाले पाहिजे. चित्ताची ही स्थिरता धर्माशिवाय येणे शक्य नाही. हल्लीचे तत्वज्ञान जे आहे ते नुसते अभ्यासी आहे, अनुभवाचे नाही, आणि म्हणूनच त्याने खरे समाधान लाभणार नाही. खरोखर प्रत्येक जीवाला भगवंताची तळमळ ही लागली पाहिजे. भगवंताशिवाय जो राहतो त्याला सुखदुःख येते, आणि सुख म्हणजे तरी काय? दुःखाची कमतरता तेच सुख. राजापासून रंकापर्यंत प्रत्येकाला काहीतरी हवेसेच वाटते, म्हणजेच प्रत्येकाला काहीतरी कमी आहेच. पण कुणी असा विचारच करत नाही की जे आज कमी आहे ते पूर्वी आपल्याजवळ असताना तरी आपण कुठे सुखी होतो.
ताजी जिलेबी कल्पनेने खाण्यापेक्षा शिळ्या जिलेबीचा तुकडा प्रत्यक्ष खाण्यामध्ये जास्त समाधान आहे. बुद्धीचा आनंद हा उपाधीचा आणि कल्पनेचा आनंद आहे. भगवंताचा आनंद हा उपाधी रहित आहे. हा आनंद मिळवायला भगवंताला शरण जाऊन त्याच्या नामामध्ये राहणे हा एकच पर्याय आहे. आजचे बोधवचन: नामस्मरणाच्या योगाने आनंदाचा आणि समाधानाचा लाभ सहजी होतो, यामध्ये काहीच शंका नाही. जय जय रघुवीर समर्थ.